नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. आजची रेसिपी एकदम सगळ्यांनाच आवडेल, ती म्हणजे चटपटीत अशी आहे. तर सांगू मी तुम्हाला, तर चला तर मी तुम्हाला सांगते. आज तुम्हाला मी दाखवणार आहे ती म्हणजे शेवपुरी. ती अगदी अगदी सगळ्यांनाच आवडते आणि चटपटीत अशा चटण्या मी दाखवणार आहे. दोन चटण्या दाखवणार आहे, ती म्हणजे चिंच गुळाची चटणी आणि ती सगळ्या टिप्स सकट सांगणार आहे आणि किती महिनाभर टिकते तेही तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर चिंच गुळाची चटणीबरोबर हिरवीगार अशी चटणी दाखवणार आहे आणि त्या हिरवीगार चटणीबरोबर मी अशी सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकणार आहे, त्यामुळे ही हिरवीगार चटणी आरामात तासन तास टिकते. तर रेसिपीला सुरुवात करूया. लहान मुलांनाच काय सगळ्यांना अशी आवडेल अशी शेवपुरी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिंच गुळाची चटणी. त्यासाठी साहित्य सांगत आहे. मी 1 कप चिंच घेतलेली, ती 2 तासासाठी साध्या पाण्यामध्ये भिजवत ठेवलेली आहे. छानपैकी चिंच भिजली गेलेली आहे. चला आता आपण जे चिंच भिजत ठेवलेली ते मी कढईमध्ये घालत आहे पाण्यासकट. आता गॅसची फ्लेम वाढवून आपल्याला हे चिंच एक चांगली उकळ करून घ्यायची आहे. हे बघा, चिंचाच्या पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे चिंच थंड करायला ठेवते. चिंचेचं पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये हे चिंचेचं पाणी ग्राइंड करून घेणार आहे. आता मी हे चिंचेचं पाणी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. त्याच कढईमध्ये मी वरती चाळण ठेवलेली आहे आणि जे मिक्सरला जे ग्राइंड केलेलं ते मी घालत आहे. चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. आपण हलकं हलकं गाळून घेऊया. चिंचेचं पाणी का गाळून घ्यायचं काय, कारण का आतमध्ये जो कचरा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यासाठी चाळणीने आपल्याला चिंचेचं पाणी गाळून घ्यायचं आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. एकदम जास्तही पाणी घालायचं नाही आहे, पाव किंवा अर्धा कप पाणी घालायचं. आता मी थोडं थोडं पाणी घालून पुन्हा गाळून घेते. चिंचेचं पाणी आपलं गाळून चांगलं घेतलेलं आहे. आता गॅस चालू करून घेते आणि या चिंचेच्या पाण्याला एक हलकीशी उकळी करून घेते. बघू शकतात चिंचेच्या पाण्याला एक चांगली उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करायचा आहे. जेवढे चिंच घेतलेले आहेत म्हणजे 1 कप चिंच घेतलेली तेवढाच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे हा 1 कप गूळ.
1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ. आता आपण हे ढवळून घेऊया आणि स्लो गॅसवर हे चिंच गुळाचं पाणी छानपैकी उकळ येऊ देऊ. वा, काय कलर आलेला आहे या चिंच गुळाच्या पाण्याला, छानपैकी कलर आलेला आहे आणि चांगली चिंच गुळाची पाणी किंवा चिंच गुळाची चटणी छानपैकी शिजली गेलेली आहे, चांगली उकळ आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. जास्त वेळही आपल्याला हे चिंच गुळाचं पाणी उकळवायचं नाही आहे. जसजसं थंड होत जातं हे चिंचेचं पाणी तसतसं हे घट्ट होत जातं. त्यामुळे आता हे चिंच गुळाचं पाणी पूर्णपणे थंड करून घेते आणि एअरटाईट डब्यामध्ये आपण हे स्टोअर करू शकतो आणि महिनाभर फ्रीजमध्ये आरामात राहतं. आपलं तयार झालं चिंच गुळाचं चटणी. चटणी बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा लिंबाचा रस, 2 ते 3 टेबलस्पून फुटाण्याची डाळ, 1/4 कप पुदिनाची पानं, 1 कप कोथिंबीर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ. कोथिंबीरची पानं छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. 1 कप कोथिंबीर, पुदिन्याची पानं सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. 1/4 कप पुदिन्याची पानं, हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या, फुटाण्याची डाळ चटणीला बाइंडिंग येण्यासाठी म्हणजे घट्टपणा येण्यासाठी त्यासाठी मी डाळवं घालत आहे, लिंबाचा रस, चवीनुसार मीठ. आता आपल्याला हिरवी चटणी पाणी न घालता पहिली अशीच वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. चला तर मग हे बघा, तुम्हाला मी दाखवते, छानपैकी वाटली गेलेली आहे. आता आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी घालते, 2 ते 3 टेबलस्पून. आणि आता ही हिरवी चटणी बारीक वाटून घेते. चला तर मग आता आपली हिरवी चटणी आपली तयार झालेली आहे. वाह, काय कलर आलेला आहे सुंदर. तुम्हाला मी दाखवते, हे बघा, एकदम हिरवीगार अशी मार्केटमध्ये मिळते तशीच आपली हिरवीगार अशी चटणी आपली तयार झालेली आहे. पण अजून एक सिक्रेट इंग्रेडियंट्स आहे, ते तुम्हाला मी सांगते. आपली ही हिरवीगार चटणी तशीच्या तशी जास्त तास राहण्यासाठी आपल्याला एक सिक्रेट इंग्रेडियंट्स घालायचं आहे. मी 1 टेबलस्पून आपलं नॉर्मल घरात वापरणारं तेल आपण घालत आहे. मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. बघा, आपली हिरवीगार चटणी आपली तयार झालेली आहे. आता मी एअरटाईट काचेच्या कंटेनरमध्ये मी काढून घेत आहे. तुम्ही बघू शकतात काय कलर आलेला आहे सुंदर. बघा, आपली हिरवीगार अशी चटणी मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. ही हिरवीगार अशी चटणी 1 ते 2 दिवस टिकते, जास्त दिवस टिकत नाही. दोन्हीही चटण्या एकदम छानपैकी तयार झालेल्या आहेत आणि ही चिंच गुळाची चटणी फ्रीजमध्ये 1 महिनाभर छानपैकी टिकते. एकदम चटपटीत अशी चिंच गुळाची चटणी काय दिसते ना, मस्तच. आणि त्याचबरोबर आपण हिरवीगार अशी चटणी आणि एक सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकल्यामुळे आपल्या चटणीला म्हणजे हिरवीगार अशी चटणी तासन तास आरामात राहू शकते आणि ही हिरवी चटणी 1 ते 2 दिवस टिकते, जास्त दिवस टिकत नाही. ही पण सुंदर दिसते, काय कलर दिसत आहे हिरवीगार अशी. चला आता आपण शेवपुरी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्या गोष्टी रेडी करून ठेवलेल्या आहे, ते मी तुम्हाला सांगते. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, चिंच गुळाची चटपटीत अशी चटणी, हिरवीगार अशी चटणी, 4 बटाटे उकडून घेतलेले, त्याची साल काढून स्मॅश केलेले बटाटे हे आहेत, बारीक शेव घेतलेली आहे, तिखट डाळ अशी घेतलेली आहे. मार्केटमधून मी चपट्या अशा पुऱ्या घेतलेल्या आहेत. या अराउंड 25 रुपयाला हे पॅकेट मिळतं. तर चना भंडारामध्ये सहज उपलब्ध असतं ह्या शेवपुरीच्या चपट्या पुऱ्या. अशा प्रकारच्या चपट्या पुऱ्या मी रेडीमेड अशा घेतलेल्या आहेत. तुम्ही पाणीपुरीच्या पुऱ्या वापरलात तरीही चालेल. आता मी प्लेटमध्ये या शेवपुरीच्या पुऱ्या लावून घेते. लावून घेतलेल्या आहेत. आता मी बटाटा लावून घेते. हे उकडलेले बटाटे अशा पुऱ्यांना भरभरून असे लावून घ्या. सर्व पुऱ्यांना बटाटा लावलेला आहे. आता मी कांदा घालते सर्व पुऱ्यांना. तुम्हाला जितका कांदा घालायचा आहे तितका तुम्ही घालू शकता. अगदी या प्रकारे सर्व कांदा पुऱ्यांना लावा. टोमॅटो घालत आहे.
जसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही टोमॅटो घालू शकता. चला, टोमॅटो लावला आहे सर्व पुऱ्यांना. आता आपल्याला चिंच गुळाची चटणी घालायची आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही, एकदम व्यवस्थित अशी झालेली आहे. आता मी आवडीनुसार तुम्ही चिंच गुळाची चटणी लावायची आहे सर्व पुऱ्यांना. आता मी हिरवीगार अशी चटणी मी सर्व पुऱ्यांना घालत आहे. जसं तुम्हाला तिखट हवं आहे अगदी त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. वरून थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करत आहे, त्यामुळे आपली शेवपुरी एकदम छान लागेल. आता आपण तिखट डाळ आपल्याला घालायची आहे. अगदी या प्रकारे घाला, खूप सारी घाला, मुलंही खूप खुश होतील. चला आता लास्ट बारीक शेव घालायची आहे. एकदम भरभरून घाला, एकदम प्रत्येक बाईट्सला बारीक शेव लागली पाहिजे. जशी पाणीपुरीच्या गाडीवर आपल्याला शेवपुरी मिळते अगदी अगदी तशीच मी बनवलेली आहे. नक्की नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा, त्या सगळ्या गोष्टी कळतील. किती मस्तपैकी अगदी तोंडालाच पाणी सुटलेलं आहे. तर चला तर मग ह्याचा आपण आस्वाद घेऊया.
डिश तर रेडीच झालेली आहे. तुम्ही बघू शकतात काय प्लेटिंग तयार झालेले आहे, मस्तच. प्रत्येक शेवपुरी छानच दिसत आहे, ते तुम्हाला सांगते. हे बघा, आणि सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. चिंच गुळाची चटणी, बटाटा, तिखट चटणी, शेव, डाळ, तिखट डाळ आणि वरून अशी बारीक शेव आणि वरून थोडीशी कोथिंबीर. आता मला मोह आवरत नाही आहे. आता मी तुम्हाला ह्याचा शेवपुरीचा आस्वाद घेते. आजच तुम्ही ही शेवपुरी नक्की बनवा किंवा उद्या बनवा, पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा. हे बघा, तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हालाही सुद्धा तोंडाला पाणी सुटेल. तर मग पटापट पटापट सगळ्या गोष्टी आणा आणि बनवा लगेच. स्वतःला शाबासकी देते, इतकी छान झालेली आहे, मस्तच. प्रत्येक बाईटमध्ये चिंच गुळाची चटणी एकदम चटपटीत अशी लागते. हिरवीगार अशी चटणी पण एकदम तिखटी नाही आहे, एकदम बॅलन्सिंग अशी आहे. बटाटा एकदम योग्य शिजलेला आहे आणि वरून सगळ्या गोष्टी घातल्यामुळे खरंच खूप सुंदर झालेली आहे शेवपुरी. संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांना शेवपुरीचा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. Thank you.